लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व पक्ष आपल्या परीने मतदान मागताना दिसत आहेत. विद्यमान खासदार सुनील मेंढे यांच्या पत्नी सुद्धा हर घर मोदी हर घर मोदी म्हणत महिलांच्या कार्यक्रमांचे औचित्य साधत आपल्या पतीसाठी मतदान मागत आहेत. अशाच एका महिलांच्या गणगौर कार्यक्रमात मी आपल्या महादेवांसाठी पार्वती म्हणून मतदान मागत आहे असे म्हणत मिसेस मेंढे यांनी आपल्या पतीसाठी म्हणजेच विद्यमान खासदार सुनील मेंढे यांच्यासाठी महिलांना मतदानाची अपील केली आहे.
गौरपूजेमध्ये आम्ही आता श्रीकृष्ण गोरक्षण संस्था गोंदिया इथे आलेलो आहे आणि पांजरापोल इथे या गोरक्षणाचा कार्यक्रमात प्रचारानिमित्त आम्ही निघालेलो. एकोणीस एप्रिलला जी लोकसभा निवडणूक आहे तिथे उमेदवार म्हणून माझे पतिदेव उमेदवार श्री सुनीलजी मेंढे आहेत आणि त्यांना पाच वर्षाचा कार्यकाळ त्यांचा संपला आणि या पाच वर्षासाठी महायुतीचे उमेदवार म्हणून त्यांना उमेदवारी देण्यात आली आहे आणि त्यासाठी आम्ही इथे प्रचारातच इथे आलो. आता महादेवाची पार्वती बनून मी इथे मतदान पण मागितलं, गौर पूजेत आनंदी आनंदाने सहभागी पण झाली आणि या माझ्या सगळ्या सख्यांसोबत इथले सगळे आशीर्वाद पण घेतले.